तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news.
आणि दुसऱ्या बाजूला जाताना मला एक गोष्ट मांडून जायची आहे की आपल्या विरोधात कोण आहे माहिती आहे आपल्या सर्वांना? भाजप. आर एस एस निवडणूक नाही लढत ना, निवडणूक लढत असते तिकडे पण हरवलं असतं. पण आपल्या समोरात रिंगणात कोण आहे? भाजप. आणि दुसऱ्या बाजूला कोण आहे? काँग्रेस नाही, दुसऱ्या बाजूला पण भाजपच आहे. कारण प्रणिती शिंदे या भाजपसाठी काम करतात, ते आपल्या सर्वांना माहिती आहे. तुम्हाला एक आतली गोष्ट सांगू का? बाहेर जाऊन नाही सांगणार, नक्की स्वतःपर्यंतच ठेवायचं. तर आतली गोष्ट अशी आहे की ह्या निवडणुकीच्याच आधी प्रणिती शिंदे या भाजपमध्ये प्रवेश घेणार होत्या, ऑक्टोबर महिन्यातच घेणार होत्या, बरोबर की नाही? बरोबर? तुमच्यातच ठेवा, बाहेर जाऊन नका सांगू. पण त्यांना फडणवीस साहेबांनी सांगितलं, थांबा, तीन महत्वाच्या निवडणुका येत आहेत, नगरपालिका येते, महानगरपालिका येते आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका येत आहेत, तुम्ही तोपर्यंत काँग्रेसमध्येच थांबा, सेटिंग करून भाजपचे सगळे निव-, उमेदवार निवडून आणा आणि मग प्रणितीताई काँग्रेसमधनं भाजपमध्ये प्रवेश घेतील, अशी प्रणितीताईंची आणि फडणवीसांची डील झालेली आहे. तर म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की आपल्या समोर एका बाजूला भाजप आहे आणि दुसऱ्या बाजूला कोण आहे? भाजपच आहे. कारण प्रणितीताई कोणासाठी काम करतात? भाजपसाठी. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये जर भाजपला पाडायचं असेल तर आपल्याला एकच पर्याय, तो म्हणजे vanchitbahujanaaghadi. आणि ह्यांची नाती खूप आतमधली आहेत भाजपशी. तुम्हाला एक दोन तीन महिन्यापूर्वीचं एक उदाहरण देतो. सुशील कुमार शिंदेची एक नात आहे, नाव माहिती आहे त्यांचा, श्रॉफ काहीतरी, दिया श्रॉफ. त्यांचं लग्न झालं. त्यांच्या लग्नामध्ये चीफ गेस्ट कोण होतं माहितीये का? तीन चीफ गेस्ट होते. सगळ्यात पहिले शरद पवार, दुसरे कोण अडाणी, आणि तिसरे कोण फडणवीस. आता तुम्ही मला सांगा की हे भाजप काँग्रेस समोर समोर नाटक करतात, ईव्हीएम वरती लढायचं, रस्त्यावरती लढायचं, पण ह्यांचे बिझनेस एक, ह्यांची लग्न एक, ह्यांची नाते गोते एक.
यांची नाती गोती एक, यांचे सगळे धंदे एक, आणि ब- प्रणितीताईंनी प्रवेश घेतला की ह्यांचा पक्ष सुद्धा एक. आणि म्हणून आपल्या सर्वांना म्हणतो की काँग्रेसच्या नादाला नका लागू. तुम्ही काँग्रेसला मत दिलं म्हणजेच भाजपला मत दिल्यासारखं होतं. हे मी अख्ख्या महाराष्ट्राच्या काँग्रेसबद्दल बोलत नाही, हे मी फक्त तुमच्या सोलापूरबद्दल बोलतोय. कारण सोलापूरची जी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, खासदार आहेत, त्या सरळ सरळ भाजपसाठी काम करतात, हे आता अख्ख्या जगाला कळून चुकलेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो, मला जाताना एकच गोष्ट सांगायची.